कळंबुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी. कळंबुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी. जनांतरी भजतीश्वरी सोमनाथाच्या या दरबारी, शिवरात्रीचा महिमा भारी.
कलमुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे श्रावणी सोमवार तिसरा आणि संध्याकाळ पण झालेली आहे आणि आता होणार आहे तो आरतीचा टाईम. तर चला आता पहिला देवलात जाऊया आणि जो जो कार्यक्रम होतोय तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. चला आता देवलात जाऊया. सकाळपासूनच वेगवेगळे कार्यक्रम होतात श्रावणी सोमवार निमित्त. सकाळी चहाची व्यवस्था असते आणि नाश्त्याची पण असते आणि संध्याकाळी आहे ना कीर्तन आणि आरती होते. नंतर तीर्थभोजनाचा कार्यक्रम होते. म्हणजे असा वेगवेगळं सगळं कार्यक्रम होतात. तर चला आता देवलात जाऊया. आरतीची पण आता वेळ होईल आणि कीर्तन पण चालू आहे. चला समोर बघता कीर्तन चालू आहे.
खाली आणि वरती इथं व्याघ्रांबर, उपर्ण नव्हतं, व्याघ्रांबर नेसला उपर्ण म्हणून.
चला आता देवलात जाऊया.
भरलं मनन माझे श्रद्धा आहे माझी खरी, कृपा जयवंताच्या छाया आहे शिरावरी. अशी धावली लीला दर्शन घडले तरी, अशी धावली लीला दर्शन घडले तरी, पुष्टा सुप्रिया व्रत सोमवारी, शिवरात्रीचा महिमा वारी.
कलमुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी. कलमुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी.
जनांतरी भजतीश्वरी सोमनाथाच्या या दरबारी, शिवरात्रीचा महिमा भारी.
कलमुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी. कलमुसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी. कलंबूसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी. कलंबूसरे गावामध्ये शिव माझा साक्षात्कारी, शिवरात्रीचा महिमा भारी.
वेळा म्हणे विज्ञापना परिसा दिला रंतीची देवा, मी विज्ञापना प्रार्थना करुणा बघतोय. आता मला एवढंच कर, काय कर, न मागो काही आणू मात्रे, कृपा पात्रे करावे. तुझी कृपा जर झाली तर मुकम करोती वाचाल पंगुलंग येते गिरीम यत्कृपातमहं वंदे परमानंद माधव. आज तुमचा सण असून सुद्धा सगळ्या माता माऊली कीर्तनाकरता आलात, तुमच्याकरता एकदा टाळ्या वाजवा. मला वाटलं आज पुरुष वर्ग भरपूर असेल, पण तुम्ही दरवेळेला बाजी मारता. हा, गाडी भुंगराची घेऊन बंधू माझा येईल ग, राखीच्या सणाला मला माहेरी नेईल ग. बोलता ना? आता असं नाही, मर्सडीज घेऊन भाऊस माझा एकटा फिरेल ग.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली तुकाराम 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 जय जय तुकाराम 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 श्री समर्थ हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव करविली तैसी केली कटकट वाकुडी नीट देव जाणे कोणा कारणे झालेसी निर्माण देवाचे कारण देव जाणे. विष्णवे नमः, विष्णवे नमो नमः.
त्यांना पाणी सोड. बाहेर चल, बाहेर चल, थांब, चल, चल, चल.
हा प्रसाद आहे आणि तो प्रसाद आपण त्याचं सेवन करायचा आहे.
इकडे बघा जेवणाची व्यवस्था करायला सगळी तरुण मंडळी. आज तिसरा सोमवार आहे आणि पब्लिक बघा गती तीर्थ भोजनाचा लाभ घ्यावासाठी.
पदार्थ इथं आणलेले आहेत किंवा प्रसाद आणलेला आहे, ज्यांची नावं आमच्याकडं आलेली नाहीत त्यांचं असेल त्यांनी आमच्याकडं नाव द्या, त्यांचं नाम उल्लेख नक्कीच होईल. आणि जेवढे जे जे सगळे मदत करतात, मग आमचे भोजन बनवणारे असतील, भोजन वाढणारे असतील की किंवा इथं वेगवेगळ्या प्रकारची सेवा देणारे असतील, त्या सर्वांचं मी ग्रामस्थ मंडळ कळंबुसरे तर्फे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आजची जी महाप्रसादाची व्यवस्था आहे कैलासवासी किशोर जानू पाटील यांच्या स्मरणार्थ शुभम किशोर पाटील यांच्याकडून, आणि जी ट्रॉफीची व्यवस्था आहे महाराजांना ती श्री सचिन श्याम पाटील यांच्याकडून महाराजांना ट्रॉफीची व्यवस्था आहे, त्यांचा सुद्धा ग्रामस्थ मंडळ कळंबुसरे तर्फे आभार मानत आहोत.
कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. ओ पुंडरीक वरदा हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम. हर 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 हर. सुरुवात करा. ज्यांना आम्हाला आज
लाडू
एक विशेष सूचना अशी आहे की आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच अन्न आपण घ्यायचं आहे.
सुबोध राऊत लाडू वाटपाचा कार्यक्रम करतोय. कडक काम. इकडं पराग पाटील, पराग नाईक,
लहान मुलांनी सुद्धा
यांच्याकडून आहे. चौथ्या सोमवारी तुम्हाला जी कीर्तनाची पर्वणी लाभलेली आहे, रायगड भूषण हबप योगिताताई गणेश धरकुटे जे आहेत त्यांच्याकडून ही कीर्तन सेवा आहे. आणि पाचव्या सोमवारी हबप विक्रांत महाराज पोहळेकर कल्याण यांच्याकडून कीर्तन सेवा.
राजापूर्वी आपण एक सूचना आपल्याला महाराजांकडून आहे. जवळजवळ 71 वर्षापूर्वी श्रावणी सोमवार सोमवारी चालू होतो आणि सोमवारी संपतो, असा 71 वर्षांनी चालू आहे. आणि आता हा योग पुन्हा 50 वर्षांनी आला. आपण यातले बरेच असो किंवा नसा, तेव्हा हा सुवर्ण योग आहे. असा योग पुन्हा येणे नाही. फारच कमी काळात हा योग आपल्या सामने लागतो. हा योग ग्रंथाचं पारायण होणार आहे. हा सुवर्ण योग आपल्याला मिळावा आणि आपल्या धनधान्य वृद्धी व्हावी, मुलाबाळांना यश मिळावं, आरोग्य मिळावं, यासाठी या ग्रंथाचं पठण करायचं आहे. सर्व महिला भगिनींनी याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि म्हणून ज्यांना ज्यांना या ग्रंथ पठणामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी आमच्याकडे आजपासूनच नावं द्या,
इकडं तरुण वर्ग आपला आहे, सगळी मदत करतात आपापल्या परीने. जेवण वाढण्यासाठी पण बघा सगळी वाढते पद्धतीने असा मदत करतात. छान असा उपक्रम आहे. आणि तीर्थभोजनाचा लाभ घेण्यासाठी मंडळी बघा का ते एक पंगत उठली दुसरी पंगत आहे.
सहकार्य करावं अशी कळंबुसरे ग्रामस्थांतर्फे आम्ही आपणास विनंती करत आहोत. पुन्हा एकदा जो शेवटच्या सोमवारी आपण शिवलीला ग्रंथाचं पठण करणार आहोत.
जेवायला या, जेवायला या,
केवळ कळंबुसरेच नाही तर पंचक्रोशीतील सर्वांनीच या ग्रंथ पठणामध्ये सहभाग घ्यायचा आहे.
जेवायला या.
हॅलो, या इथे एक मुलगा हरवलेला आहे. मुलगा माझ्याकडे आहे. त्याचे पालक जर त्या मुलाला शोधत असतील तर माझ्याशी संपर्क साधा.
जेवायला या पराग.
मुलगा हरवलेला आणि रडत आहे. त्याची मम्मी पापांना विनंती करतो की आपण या मुलाला घेण्यासाठी इथे यायचं आहे. हॅलो, मी कडीवर मुलाला घेतलेला आहे. ज्याचा हा मुलगा असेल त्यांनी कृपा करून इथे या आणि मुलाला घेऊन जा. हॅलो, आमचं या मुलांची ताटं अशी घंगळत चाललेत, बाजूला महाप्रसाद घेत आहेत, लहान मुलं आहेत. सावकाश जा आणि सावकाशच तुम्ही ज्या तिथे ताटं द्यायची आहे
ही वाढणारी मंडळी आहे त्या सर्वांना मार्ग मिळेल आणि जेवढ्या लवकर मार्ग मिळेल तेवढ्या लवकर आपल्याला हा महाप्रसाद मिळेल.
तरी आपली नावं या ठिकाणी द्या. ही कलंबूसरे ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही आपणास विनंती करत आहोत, कारण 71 वर्षांनी हा योग आलेला आहे. तरी हा असा योग पुनश्च येणार नाही, तेव्हा या अमृत योगाचा आपण सर्वांनी लाभ घ्या.
आले आले.
दिनांक 26/8/2024 चौथा सोमवार सकाळी 7 ते 8 पर्यंत श्रीचा अभिषेक होईल. सायंकाळी 4 ते 5 हरिपाठ श्री शिवशंकर हरिपाठ मंडळ कलंबूसरे आणि श्री श्री राधा गोपाळ संस्थान पाटनोली यांचं संयुक्त हरिपाठ होईल. त्यानंतर कीर्तनकार रायगड भूषण हरिभक्तपरायण सौभाग्य योगिताताई गणेश भरकुटे MA B.Ed यांचं श्रीश्रावणी कीर्तन होणार आहे. युट्यूबला यांचं कीर्तन सर्च केलं तर ऐकता येईल. अशा नामवंत कीर्तनकार महाराष्ट्रातल्या गाजलेले कीर्तनकार आहेत.
तर
तरी सर्व महिला भगिनींनी या कीर्तनाचा श्रवणरूपी लाभ घ्यायचा आहे. खरंच धन्यवाद यांचं की त्यांनी त्यांना वस्तू भेटल्या भेटल्या आणि जाहीर केल्यानंतर त्वरित ते इथे घेऊन आले. त्या सर्वांचं मी धन्यवाद सांगतो. आणि कृपा करून इथे कोणी घाई करू नका, सर्वांना बसायला जागा होईल अशा रीतीने कम्फर्टेबल बसा. महाप्रसाद भरपूर आहे, सर्वांना मिळेल.
ही बघा टाटा आहे, पत्रावलीच्या बदले टाटा आहे. इकडं मस्त सगळा महिला वर्ग आहे. ती टाटा सगळे धुवायला मदत करतात.
लहान मुलांना सांभाळा, बरेचसे लहान मुलं तळ्याच्या बाजूला जात आहेत, ते त्यांच्या पालकांनी त्यांना सांभाळायचं आहे.
ही बघा आपापल्या परीने मदत करतात. बघा इकडं महिला वर्ग आहे सगळा, टाटा धुवायला मदत करतात. इथं तीर्थभोजन आहे. इकडं तीर्थभोजन झाला ना की टाटा इथं येतात धुण्यासाठी. इकडं महिला वर्ग आहे, आपापल्या परीने सगळी मदत करतात. बघा